नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी मराठी कुमार भारती पुस्तकातील कविता 6वी वस्तू, द. भा. धामणसकर यांची कविता. कवितेची मध्यवर्ती कल्पना, रसग्रहण आणि काव्यसौंदर्य पुढीलप्रमाणे. तर चला बाळांनो, इयत्ता 10वी वस्तू कविता पहा. या कवितेमध्ये द. भा. धामणसकर आपल्याला अतिशय सुंदर पद्धतीनं निर्जीव वस्तूंनाही भावना असतात, मानवी भावना असतात आणि त्यांचं हृदय आपल्याला समजलं पाहिजे. वस्तू वापरताना त्यांचं मोल जाणलं पाहिजे. वस्तूशी असलेला आपला स्नेहसंबंध आपण कसा जोपासला पाहिजे. आयुष्य ही माणसांसारखं संवेदनशील आहे, हा कृतज्ञतेचा भाव त्यांनी या आपल्या कवितेतून सांगितलेला आहे. पहा, वस्तूंना जीव नसेल कदाचित, वस्तूंना जीव नसेल कदाचित, पण जीव नसल्यासारखं वागवू नये त्यांना. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. वस्तू निखला सेवकच असतात आपल्या, तरीही बरोबरीचाच मान द्यावा त्यांना. वस्तूंना वेगळी खोली स्वतंत्र नको असते, त्यांना फक्त आपल्या मानलेल्या जागेवरून निष्कासित न होण्याची हमी द्या. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची. हातांना लक्षात ठेवायला सांगतात की जपायच्या कशा, त्यांना लाडावूनही कसं ठेवायचं, ज्यात जिवंत ठेवणारा स्नेह नंतरच्या काळातही टिकून राहतो. आयुष्य संपले की वस्तूंना आजवरच्या हक्काच्या घरात राहून दिलं जात नाही, तेव्हा कृतज्ञतापूर्ण निरोपाचा त्यांचा हक्क शाबूत ठेवावा लागतो. पहा बाळांनो, अतिशय सुंदर शब्दामध्ये द. भा. धामणसकर यांनी वस्तू कशा हाताळायच्या, कशा जोपासायच्या, कशा जपायच्या हे सांगत असताना त्यांनी भावना निर्माण केलेल्या आहेत की कदाचित वस्तूंना सुद्धा प्राण नसेल, वस्तूंना प्राण नसेल, पण प्राण नाही म्हणून निर्जीव आहेत म्हणून कसंही त्यांना वागवायचं नाहीये. इतकी सुंदर कल्पना मांडली आहे की वस्तूंना सुद्धा माणसासारखा जीव असतो, कारण त्या स्वतःच्या वस्तू असतात, आपल्या वस्तू असतात. कदाचित वस्तूंना मन नसेल, पण त्यांना मन नसल्यासारखं आपण वागवू नये. आणि जर मन आहे, आपल्या वस्तू आहेत त्या, असं जर त्यांना वागवलं, अतिशय सुखानं वागवलं तर त्या प्रचंड सुखावतात, त्यांना आनंद होतो. इथं संवेदनशीलतेचं उदाहरण त्यांनी या कवितेतून सांगितलेलं आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी संवेदनशीलता आणि कृतज्ञता भाव कसं जोपासायचा त्यांनी त्यांच्या कवितेतून सांगितलेलं आहे. खरं बघायला गेलं तर वस्तू आपल्याला आपल्याच सेवा करत असतात, म्हणजे आपल्या सेवेत रमतात. आपलं चप्पल असेल, आपलं पेन असेल, आपल्या वस्तू असतील, आपलं गाडी असेल, सायकल असेल, या ज्या काही वस्तू असतात त्या आपल्या आपल्या चाकर असतात, आपलं सेवक म्हणून आपलं काम करत असतात, आपल्या निर्विकारपणाने आपण जसं वागू तसं वागत असतात. त्यांना समान दर्जा आपण दिलाच पाहिजे, म्हणजेच आपल्या बरोबरीच्या स्नेहभावानं आपण त्यांना सन्मान दिला पाहिजे. वस्तूंना वेगळी आणि स्वतंत्र खोली नको असते. तुमच्यासोबत फक्त त्यांना राहायचं असतं, त्यांना स्वतःला वेगळं करायचं नसतं. फक्त त्यांना नेमलेल्या आणि मानलेल्या जागेवरून हटवण्याचं आश्वासन द्या, असं द. भा. धामणसकरांना इथं सांगायचं आहे. वस्तू हाताळताना आपले घाणेरडे हात त्यांना लावू नका. वस्तूंनाही प्रचंड सुख स्वच्छतेची आवड असते. प्रचंड स्वच्छतेची आवड असताना आपले हात त्यांना घाणेरडे लावू नका हे ध्यानात ठेवलं पाहिजे. कारण वस्तूंना आपण जितकं जीवापाड जपतो, काळजी घेतो, क्वचित त्यांमुळेच त्यांचे लाड पुरवले जातात, अशी एक बालिश भावना सुद्धा त्यांनी या कवितेतून ठेवलेली आहे. म्हणजेच वस्तूंवर आपण चिरंतन माया, जिव्हाळा आणि स्नेह करावा, त्यामुळे ते प्रचंड सुखावतात. माणसासारखेच वस्तूंनाही आयुष्य संपते. मरणानंतर माणूस हक्काच्या घरात राहत नाही, त्याला भावपूर्ण निरोप दिला जातो. त्याचप्रमाणे वस्तूंचे आयुष्य संपले की त्यांना त्यांच्या हक्काच्या जागेवरून आपण हाकलतो. तेव्हा माणसाने हेही लक्षात ठेवले पाहिजे की त्यांनी आपल्याशी कृतज्ञतापूर्ण आयुष्यभर साथ दिली आहे, तर त्यांचा सुद्धा कृतज्ञतापूर्व निरोप द्यावा. निरोपाचा हक्क माणसांनी कायम ठेवावा, हे वस्तू कवितेतून द. भा. धामणसकरांनी आपल्याला इथं सांगितलेलं आहे. पहा बाळांनो, यामध्ये आपल्याला काव्य सौंदर्य कसं करायचं असा प्रश्न येतो. आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला मार्च 2019, 20, 21, 24, 23 बऱ्याच वेळेला पडलेला नेहमीचा प्रश्न आहे. अतिशय सुंदर पेपर सेटरला आवडलेला आणि नेहमी आणि नेहमी आपल्याला बघा रसग्रहण करा, हा खालील मुद्द्यांच्या आधारे आपल्याला रसग्रहण करा, काव्य सौंदर्य स्पष्ट करा, यासाठी ही कविता विचारात घेतलेली आहे. त्यामधला पहिला प्रश्न मार्च 2019ला विचारलेला आहे बघा की कवितेचे रसग्रहण करा. त्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की प्रस्तुत कवी द. भा. धामणसकर, काव्यरचना मुक्त छंदात आहे, याला कोणत्याही प्रकारचा यमक लागलेली नाही आहेत. कवितेचा काव्यप्रकार आहे, काव्यप्रकार मुक्त छंदाचा आहे. कोणत्या काव्यसंग्रहातून घेतलेला आहे तर भरून आलेले आकाश, लक्षात ठेवा, भरून आलेले आकाश. विषय आहे निर्जीव वस्तूंना सजीवपणा असतो. कवितेतून व्यक्त होणारे भाव म्हणजेच निर्जीव वस्तूंना खऱ्यापणानं मानवी जीव असतो असं मानणं. मग यामध्ये लेखन वैशिष्ट्य काय सांगितले रे, तर कवितेची रचना ही मुक्तछंदातली आहे. मुक्तछंदामुळे लेखनशैली मुक्त राहते आणि त्यामुळं दैनंदिन व्यवहाराची भाषा सहजरित्या वापरली जाते. कवितेमध्ये जे काही घडतंय किंवा आपल्या बाबतीत पण जे घडतंय ते अतिशय सुसंवादात्मक पद्धतीनं, साध्या आणि आव्हानात्मक पद्धतीनं, तत्वातनं, अतिशय हळुवारपणानं आणि संवेदनशील भावनेतून त्यांनी या कवितेमध्ये आपल्याला वस्तूविषयीचं निखलास प्रेम इथं सांगितलेलं आहे.
त्यानंतर पहा, कवितेतून व्यक्त होणारा विचार म्हटलं तर वस्तूंना मन असतं, निर्जीव असतात पण मन नाही, त्या संवेदनशील नाहीत, म्हणून त्यांच्याशी कसंही वागू नका. माणसानं वस्तूशी प्रेमानं वागलं पाहिजे असा एक सुंदर भाव त्यांनी या कवितेतून ठेवलेला आहे. आता अर्थातच कविता आवडण्याची कारणं असं जर विचारलं तर कविता अतिशय सुंदर आहे, भावूक आहे, आधुनिक जगात वावरणाऱ्या कोणालाही आवडेल अशी आहे. एक वेगळा चाकोरी बाहेरचा विचार त्यांनी यातून मांडलेला आहे. आणि सहसा आपण वस्तू आणि वस्तू ज्यांच्या वस्तू आपण वापरतो, आपण ज्या वस्तू आपण वापरतो त्या वापरकर्त्याची व्यक्ती आणि त्या वस्तू यांचं तादात्म्य पावलेलं असतं. म्हणजेच आपण वस्तूंवर प्रेम करावं आणि अर्थातच त्याही आपल्याशी प्रेम करतील अशा पद्धतीनं त्यांनी हा विचार इथून मांडलेला आहे. त्यानंतर बोर्डाच्या परीक्षेला परत एक काव्य सौंदर्याचा प्रश्न विचारलेला आहे. नेहमी विचारतात की वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, याबाबत तुमचा दृष्टिकोन सांगा. तर असा जर प्रश्न आला तर बाळांनो वरील प्रश्न कुठून आला, कोणी लिहिला वगैरे सगळं मांडलं पाहिजे. द. भा. धामणसकर यांनी वस्तू या कवितेतून वस्तू कशा हाताळायच्या, जोपासायच्या कशा या अतिशय मानवीकृत पद्धतीनं सांगितलेलं आहेत. तर वस्तूंना जीव नाही किंवा वस्तू निर्जीव आहेत अजिबात समजायचं नाही आहे, त्यांनाही भावना असू शकतात असा भाव त्यांनी या कवितेतून व्यक्त केलेला आहे. म्हणून वस्तूंना स्वच्छ राहण्याची आवड असते, त्यांना कसंही घाणेरड्या हाताने हाताळू नका. एखाद्या लहान मुलासारखं त्याचे लाड करा, लाडावून ठेवा, हाताळताना स्वच्छता बाळगू नका, कारण वस्तूंनाही स्वच्छतेची आवड असते असं कवीला सांगायचं आहे. महात्मा गांधींचे वचन आहे की स्वच्छता हा परमेश्वर आहे आणि म्हणूनच माणसानं स्वच्छ राहावं आणि वस्तूंनाही स्वच्छ ठेवावं. आपण ज्या वस्तू वापरतो त्या स्वच्छ असतील तर वस्तूसुद्धा आपल्याशी रमतात असं यावरील ओळीतून मला समजलेला अर्थ मी इथं प्रकट केला आहे, हे आपण इथं सांगू शकतो. त्यानंतर आणखीन एक बोर्डाच्या परीक्षेला पडलेला प्रश्न, एखादी वस्तू बिघडल्यामुळे आपली फजिती होते तर ह्याविषयी लिहा. तर याविषयी आपण प्रत्येकाचं मत आपलं वेगवेगळं आहे. कधी आपली सायकल बिघडू शकते, कधी आपला पेन खराब होऊ शकतो. तर याविषयी प्रत्येकजण आपण फजिती वेगवेगळ्या पद्धतीनं मांडू शकतो आणि त्यातून काय धडा शिकलो हेही आपण सांगू शकतो. त्यानंतर पहा बाळांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न कवितेमध्ये आलेला की वस्तूंना मनही नसेल कदाचित, रसग्रहण करा म्हणून आलेला बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न आहे बघा. रसग्रहण करा, वस्तूंना मनही नसेल कदाचित पण असल्यासारखं वागलो तर त्या प्रचंड सुखावतात. बाळांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न, परीक्षेला पडणारा प्रश्न पडतोच पडतो, नीट लक्ष देऊन ऐका. तर ज्या वेळेला रसग्रहण करा असं सांगतात तुम्हाला, तर त्यावेळेला रसग्रहण करत असताना पहिल्यांदा आशय सौंदर्य, मग काव्य सौंदर्य आणि भाषिक सौंदर्य हे तीन मुद्दे येणे महत्त्वाचं आहे. यामध्ये आशय सौंदर्य, वस्तू ही कविता कवी द. भा. धामणसकर यांच्या वस्तू या कवितेतून घेतलेली आहे आणि यामध्ये कवींनी निर्जीव वस्तूवर सजीव असलेला मारा केलेला आहे. अर्थातच चेतना गुणोक्ती अलंकार इथं दिसून आलेला आहे.
काव्य सौंदर्यामध्ये बघायचं की वस्तू या कवितेमध्ये द. भ. धामणसकर या निर्जीव वस्तूंना निर्दयीपणानं वागवायचं नाही आहे, कारण त्यांनाही जीव असेल कदाचित असं वागायचं आहे. माणसाच्या कठोर कृत्यावर भाष्य करत असताना ते म्हणतात की कदाचित वस्तूंना जीव नसेल, मन नसेल, म्हणून मग आपण कसंही कठोरपणा त्यांच्याशी वागू नये, कारण जर आपण त्यांच्याशी अतिशय हळुवारपणानं वर्तन केलं तर कदाचित त्यांनासुद्धा आनंद होत असेल, तर जणू आपल्या कुटुंबातले एक घटकच आहेत आणि म्हणूनच आपण वस्तूंवर प्रेम करावं, माया करावी असं त्यांनी त्यांच्या कवितेतून आपल्याला इथं सांगितलेलं आहे. भाषिक सौंदर्यामध्ये येते बाळांनो मुक्त छंदातली कविता आहे, अतिशय मुक्त शैलीमध्ये प्रकट केलेली आहे. अगदी साध्या सुध्या शब्दांमध्ये त्यांनी त्यांचं तत्व मांडलेलं आहे आणि वस्तू आणि माणूस यांचा स्नेहसंबंध कसा जुळला पाहिजे हे हळूवार पद्धतीनं त्यांनी त्यांच्या कवितेतून सांगितलेलं आहे. तर बाळांनो, वस्तू या कवितेवरती पडणारे बोर्डातले प्रश्न मी इथं तुम्हाला विश्लेषित करून दिलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.